हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता लॅपटॉप आता बंद केलेला आहे. याला म्हणतात डिसिप्लिन. जेव्हा पण आपण लॉसमध्ये जातो तर जास्त प्रयत्न नका करू लॉस रिकवर करायचे, कारण तुम्ही अजून लॉस करू शकता. आणि जेव्हा पण प्रॉफिटमध्ये जाता तर जास्त लालच पण करू नका, कारण जो आलेला प्रॉफिट आहे तो पण चालला जातो. तर आज बँक निफ्टीमध्ये काय झालं हे मी तुम्हाला दाखवते. आज बँक निफ्टीची एक्सपायरी होती आणि इथे मी काही क्वांटिटीज घेतल्या होत्या पुट साईडला आणि काही क्वांटिटीज मी काढल्या. आणि मला आता बघायचं आहे की मार्केट कुठपर्यंत जातं आहे. तर माझ्या ही जी लेवल आहे, ही जी लाल लाईन दिसत आहे, मला वाटत आहे की मार्केट तिथपर्यंत यावं. आणि या ज्या लेवल्स आहेत त्या मी ड्रॉ केलेल्या आहे. आणि LTP आता चाललेली आहे 137. तर आज एक्सपायरी आहे, तर एक्सपायरीमध्ये काय आहे की मार्केट कधीही पलटू शकतं. तुम्ही ज्या लेवल्स ड्रॉ करता जरुरी नाही आहे तिथपर्यंत मार्केट येईलच, पण एक व्ह्यू आहे की इथपर्यंत मार्केटनी यावं, कारण जो प्रिव्हियस डेचा तुम्ही फॉल बघता, या दोन मोठ्या कॅन्डल बघता प्रिव्हियस डेच्या लाल रंगाच्या, तर त्या फॉलच्या 50% खाली मार्केट आलेलं आहे. तर असा व्ह्यू होता की PE साईडला मार्केट काही पॉईंट देईल, तर कमीत कमी इथपर्यंत तरी मार्केट यावं असं मला वाटत आहे. पण माझा जो व्ह्यू आहे तो चुकीचा पण ठरू शकतो. तर मी काय केलेलं आहे, एक लॉट ठेवलेली आहे, बाकीच्या लॉट्स मी काढून घेतलेले आहे. आणि बघूया आता काय होते. आता हळूहळू मार्केट खाली येत आहे. तर आधी मी काय केलं होतं, 200 LTPवर लिमिट लावली होती, पण मी ती लिमिट काढून टाकली. टार्गेट लिमिट आपण त्याला म्हणतो, स्टॉप लॉस ट्रेलिंग लिमिट आपण म्हणतो, ती 200 LTPवर लावली होती, ती मी काढून टाकली, कारण मला माहीत होतं की मार्केट थोडंसं अजून खाली जाऊ शकतो. आणि ते काढल्याचा फायदा मला झाला. आणि मी वाटच पाहत होती की मार्केट माझ्या लेवलला येतो आहे की नाही. आणि मार्केट माझ्या लेवलला येत असताना मला एक कॉल आला. आता बरेच वेळा असं असतं की आपल्या फोनमध्ये एखादा कॉल येतो आणि त्याच्यामुळे मग आपल्याला डिस्टर्बन्स होतो. कारण मी हा मोबाईलने शूट करत होती, लॅपटॉपवर चालला होता ट्रेड, पण मोबाईलने शूट करत होती. आणि जे स्क्रीन रेकॉर्डर लॅपटॉपवरचे आहे त्याच्यामध्ये थोडंसं ब्लर्ड क्वालिटी येत होती. तर आता मला नवीन स्क्रीन रेकॉर्डर डाउनलोड करायचं आहे, म्हणून मी आता सध्या मोबाईलने शूट करत आहे. तर जेव्हा मोबाईलने शूट करतो तर थोडंसं क्वालिटी थोडीशी ब्लर्ड आहे, तर ती पण मी काही दिवसांनी आता फिक्स करणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्ही बघताय की इथे मार्केट या लाईनपर्यंत येऊन गेलं आणि आता थोडंसं मागे जात आहे. तर हा जो माझा मधातच कॉल आला होता, त्याच्यामुळे थोडंसं मला इंटरप्शन झालं. आणि इथे मी माझी जी पोझिशन आहे, जी एक लॉट मी पकडून ठेवली होती, त्या एक लॉटला मी एक्झिक्यूट केलं. आता हे जे स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला दिसतं आहे ते थोडंसं रिव्हर्सल आल्याचं दिसत आहे. आणि हा प्रीमियम चार्ट आहे, पीईचा प्रीमियम चार्ट आहे. तर मी जी एक लॉट ठेवली होती ती मी काढून घेतलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते की मी कितीमध्ये काढलेली आहे. तर मी ही एक लॉट 277मध्ये काढलेली आहे. आधी माझा विचार होता की 200 LTPवर मी काढणार आणि मी लिमिट ऑर्डर कॅन्सल करून मार्केटला जितकं पडायचं तितकं पडू दिलं आणि 277मध्ये काढलेलं आहे. आणि मार्केट थोडंसं 285पर्यंत गेलं आणि त्याच्यानंतर ड्रॉप झालं. तर मी योग्य वेळेला एक्झिट मारला. तर तुम्हाला पण काय करायचं आहे, योग्य वेळेला एक्झिट मारायचं आहे. तंतोतंत तुमच्या लेवलला मार्केट येईल असं नाही आहे. एक्सपायरीमध्ये काय होतं की कमी जास्त होत राहतं आणि आपल्याला प्रॉफिट कसं वाचून ठेवायचं आहे. तर सकाळी मी कॉल साईडला ट्रेड घेतला होता, हेजिंग केली होती. तर कॉल साईडमध्ये मला प्रॉफिट झाला होता 1000चा आणि आता पुट साईडला जो फॉल मार्केटने दिला होता त्याच्यात 4000 मला प्रॉफिट झालेला आहे. तर आजच्या दिवसाला मी 5000चं प्रॉफिट केलेलं आहे. तर माझा जो गोल असतो रोजचा, जेवढा पण कॅपिटल आहे त्याचा 10% ROI म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट मला मिळाला पाहिजे आणि 10%च्या जास्त झाला तर मग तो माझा बोनस पॉईंट आहे. आता आजच्या दिवसाला 10%पेक्षा जास्त झालेला आहे म्हणून मी लॅपटॉप आता क्लोज केलेला आहे. कारण जेवढं आपण मग स्क्रीनसमोर बसून राहतो तर मग आपली इच्छा होते की आपण अजून ट्रेड घ्यावा आणि मग तिथे काय होतं की जर ट्रेड आपला चुकला आणि मार्केट आपल्या अपोजिट गेलं तर जो आलेला प्रॉफिट आहे तो पण चालला जातो. तर याला म्हणतात डिसिप्लिन. डिसिप्लिन आपल्याला आपली जशी मच्युरिटी मार्केटमध्ये वाढते तशी तशी डिसिप्लिन आपल्यामध्ये येते. तर तुम्ही पण मित्रांनो डिसिप्लिननी चाला. खूप जास्त प्रॉफिटची अपेक्षा करू नका आणि जास्त लॉस पण करू नका. लुझिंग ट्रेडला जास्त होल्ड नका करू आणि सांभाळून डिसिप्लिननी ट्रेड करत राहा. आणि जर तुम्ही डिसिप्लिननी ट्रेड कराल तर तुम्हाला खरोखरच सक्सेस मिळेल. लॉसेस होतात, लॉसेस तर डेफिनेटली होतात, पण लॉसेसचं जे पर्सेंटेज आहे ते प्रॉफिटच्या पर्सेंटेजपेक्षा कमी असलं पाहिजे. म्हणजे हफ्त्यातून जर माझे 3 दिवस लॉस झाले आणि 2 दिवस प्रॉफिट झाले तर ते 2 दिवस प्रॉफिट चांगले बनवायचे, मोठे प्रॉफिट बनवायचे आणि 3 दिवस जर लॉस होत आहे तर 3 दिवस ते छोटे छोटे लॉस बनवायचे.
तर अशा प्रकारे तुम्हाला बॅलन्स ठेवून तुमची ट्रेडिंग जर्नी करायची आहे. आणि ट्रेडिंग खूप छान आहे, खूप इंटरेस्टिंग आहे. लोक उगीच घाबरून टाकतात की सगळे पैसे तुमचे लुटून जातात. याच्यामध्ये जर तुम्ही हार्डवर्क कराल, डिसिप्लिननी चालाल, जास्त ग्रीड नाही करणार आणि रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो कराल, risk and reward management follow कराल, तर डेफिनेटली तुम्ही एक चांगला प्रॉफिटेबल अमाऊंट कमवू शकता. फक्त थोडंसं डिसिप्लिनची गरज आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवे असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल घंटी वाजवा चॅनलवर दिलेली, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळेल. आणि माझं जेवढं पण नॉलेज आहे मी तुम्हाला शेअर करत आहे. बरेच ट्रेडर्स आपलं सिक्रेट नॉलेज शेअर करत नाही, पण मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. आणि माझ्या ट्रेडिंग स्टाईलनुसार तुम्हाला जर काही शिकायला मिळत असेल तर खूप छान. तर मेहनत करत राहा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मला एक विचार आला आज की जर लॉस होतो, आता एका ट्रेडरचा 50 लाख लॉस झाला होता आणि काही दिवसानंतर त्याला 97 लॅक्स एकाच दिवशी आले. आता तुम्ही म्हणाल की बापरे, याने डबल पैसा कमवला, जेवढा लॉस झाला त्याचा डबल प्रॉफिट झाला. पण ॲक्च्युअलमध्ये तो डबल प्रॉफिट त्याला तिथे नको असायला हवा होता, कारण त्यामुळे काय आहे की तो ट्रेडिंग बरोबर शिकला नाही आणि त्याच्यामुळे काय होतं आहे की कंटिन्युएशनमध्ये लॉसेस करंटली त्याचे होत आहे. थोडे बहुत प्रॉफिट पण होतात, पण लॉस पण होतात. तर प्रॉफिट लॉस जो आहे ना आपला एकदम लवकर रिकवर व्हावा याच्याही मागे तुम्ही पडू नका. हळूहळू उद्या रिकवर म्हणजे काय आहे की तुम्हाला थोडंसं मार्केट समजायला आणि शिकायला मिळतं. जेव्हा आपला हळूहळू लॉस रिकवर होतो तेव्हाच कुठे आपण एक सक्सेसफुल ट्रेडर बनतो. म्हणून लॉस खूप लवकरात लवकर रिकवर करायचा हे माइंडसेट काढून टाका. जेवढं तुम्ही मार्केटमध्ये संघर्ष कराल तेवढं चांगलं बनाल, चांगलं पॉलिश व्हाल आणि उत्तम असं परफॉर्मन्स तुम्ही तुमच्या ट्रेडिंग लाईफमध्ये नक्की कराल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल एक लाईक जरूर द्या. Thank you.